नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये Fengal नावाचं चक्रीवादळ तयार झालं असून या चक्रीवादळाचा प्रभाव आता दक्षिण भारतावर, खास करून तामिळनाडूमध्ये पडण्याची शक्यता आहे. केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या दक्षिणी भागातून हे वादळ आता अरबी समुद्रात सरकणं अपेक्षित आहे. प्रशांत महासागर आणि हिंदी महासागर या दोन्ही भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसास अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे ईशान्य मान्सून सक्रिय राहण्यासाठी मदत होणार आहे. उत्तर भारतात नवीन डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता असल्यामुळे भविष्यात उत्तर भारत, मध्य भारत, पूर्व भारतात थंडी वाढण्यास अनुकूल स्थिती आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये कडाक्याची थंडी असून दहा अंश सेल्सिअसपर्यंत पारा उतरला आहे आणि विशेष म्हणजे कोकण वगळता सर्व भागामध्ये ही थंडीची लाट आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे. हृदयविकार असलेले, दमा असलेले किंवा वयोवृद्ध, कफपित्ताचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी खूप काळजी घेणं गरजेचं आहे. लहान मुलांची, वयोवृद्धांची काळजी घ्या, जनावरांची काळजी घ्या, कारण हा काळ महत्त्वाचा आहे. साधारण तीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून ही थंडी दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात होणार आहे. तरी देखील थंडीची लाट महाराष्ट्राच्या बहुतांश भागात राहील. आपण बघतो थंडीचं प्रमाण एक तारखेला दक्षिणेकडून बऱ्यापैकी कमी होणार आहे. दोन तारखेला सामान्य थंडीच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र येणार आहे आणि त्यामुळे थंडीच्या लाटेचा प्रभाव आपल्याला दोन तारखेपर्यंतच आहे. दोन तारखेनंतर जवळपास सात तारखेपर्यंत थंडीची लाट नाही, आपण कालच्याही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. मात्र ही एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जरी दोन ते सात थंडीचं प्रमाण कमी असलं महाराष्ट्रामध्ये, तरी उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये प्रचंड थंडी आहे. महाराष्ट्रात थंडीचं वातावरण पुन्हा आठ तारखेपासून सुरू होणार आहे. विदर्भात मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा थंडी पडणार आहे आणि यावर्षीची थंडी ही दरवर्षीच्या थंडीपेक्षा वेगळी असणार आहे. याचं कारण लानिना कंडिशन असल्यामुळे थंडीचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की साधारण तामिळनाडूच्या उत्तर पूर्व भागामध्ये याचा मोठा प्रभाव आहे. थोडा आंध्र प्रदेश, कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणी त्याचा मोठा परिणाम होणार आहे. रायलसीमामध्ये देखील त्याचा परिणाम आहे. मात्र एक तारखेला आपण बघतो की वादळाचा वादळ म्हणून जो प्रभाव आहे तो कमी होणार आहे. त्याचं एका कमी दाबात रूपांतर होऊन केरळच्या दरम्यान त्याची निर्मिती होईल असा अंदाज आहे. त्या दरम्यान दक्षिण भारतामध्ये मात्र विरळ स्वरूपात पाऊस पडत राहणार आहे. तीन तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होणार आहे.
गोव्यापर्यंत या कमी दाबाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागात जे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अगदी गडचिरोली जिल्ह्यापर्यंत पावसाळी वातावरण तयार होईल. आज पाच तारखेला पुन्हा एकदा याच भागात म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात थोडं ढगाळ वातावरण या मॉडेलने दाखवलं, इतरत्र पावसाचा अंदाज दिलेला नाही. सहा सात तारखेपासून हे वातावरण पुन्हा कमजोर होणार आहे आणि साधारण आठ तारखेला याचा प्रभाव संपेल. आपण आता ई सी एम डब्ल्यू मॉडेलमधला अंदाज जर बघितला तर उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सरकतोय, दक्षिण भारतामध्ये Fengal चक्रीवादळ तयार झालंय. या परिस्थितीमध्ये खरं म्हणजे महाराष्ट्रात ट्रपलाईन तयार होऊन पाऊस पडणं अपेक्षित आहे, परंतु असं काही वातावरण तयार होत नाही, कारण कडाक्याची थंडी सध्या आहे, कोरडं वातावरण आहे. तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकच्या काही भागात जोरदार पावसाला सुरुवात उद्या होणार आहे. ओरिसापासून तर जवळपास केरळपर्यंत किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या मोठं मोठं वातावरण तयार होणार आहे. एक तारखेला आपण बघतो की मोठा प्रभाव एक तारखेला या मॉडेलने तरी तामिळनाडूच्या उत्तर पूर्व भागामध्ये दाखवलेला आहे. कर्नाटकचा, आंध्र प्रदेशचा किंवा अगदी ओरिसापर्यंतचा काही भागामध्ये मोठं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. केरळमध्ये पाऊस असणार आहे. जे एफ एस मॉडेलपेक्षा E C M W F model आपल्याला महत्त्वाचं आहे पावसाच्या अंदाजासाठी. तर आपण इथं बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होते आहे. तीन तारखेला गडचिरोली आणि चंद्रपूर किंवा गोंदिया भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. इतरत्रही पावसाची शक्यता आहे, मात्र हलक्या स्वरूपाचा हा पाऊस आहे. चार तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे बऱ्याच भागात हलक्या स्वरूपात किंवा मध्यम स्वरूपात पाऊस होऊ शकतो. फार पावसाळी वातावरण जरी नसलं तरी हे वातावरण एक भरणीचा पाऊस काही भागात देऊ शकतो असा अंदाज आहे. तुलनेत पाच तारखेला वातावरण नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर किंवा अगदी बीडपर्यंत, परभणीपर्यंत पावसाळी असणार आहे. इतरत्र पाऊस भाग बदलत होईलच, परंतु या भागात पावसाचा अंदाज आज जास्त दिला जातोय. सहा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे, कारण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं हे वातावरण आहे. दक्षिण कोकणातही त्याचा हलका प्रभाव पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात सात तारखेलाही पावसाळी वातावरण आहे आणि तोपर्यंत थंडी कमी होते, याचा अर्थ हे वातावरण तयार होणार आहे. जवळपास आठ तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाचं वातावरण राहणार आहे. म्हणजे दोन तारखेपासून सुरू झालेलं हे वातावरण जवळपास आठ तारखेपर्यंत राहणार आहे, म्हणजे एक सप्ताह एक आठवडाभर हे वातावरण आपल्याला बघायला मिळतंय डिसेंबरच्या सुरुवातीला. आणि नोव्हेंबरच्या तुलनेत डिसेंबरमध्ये थोडं पावसाळी वातावरण अधिक राहील असं दिसतंय, कारण बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा वातावरणासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते. त्यामुळे थोडा अवकाळी पावसाचा किंवा ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा अधिक राहण्याची शक्यता डिसेंबरमध्ये आहे. आपण या चक्रीवादळाचा धावता अंदाज घेणार आहोत. Fengal चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार झालंय. आज एकोणतीस तारखेला त्याचा पुढचा प्रवास होतोय. साधारण तीस तारखेला त्याचा लँडफॉल चेन्नईच्या दरम्यान दाखवण्यात आला आहे आणि साधारणपणे या दरम्यान आपण बघतो की तीस तारखेला रात्री याचा लँडफॉल आहे. त्यानंतर भारताच्या भूभागावर दक्षिणेला ते तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक असं प्रवेश करणार आहे आणि दोन तारखेपर्यंत त्याचा अंश हा अरबी समुद्रात सरकून जाईल आणि मग एक कमी दाबाच्या रूपाने पुन्हा एक वातावरण तयार होईल अरबी समुद्रामध्ये आणि ते मग विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे, कारण साधारणपणे ईशान्य मान्सूनच्या काळात हे वातावरण विरुद्ध दिशेने जातं आणि त्या पद्धतीनेच त्याचा प्रवास होणार आहे. त्यामुळे अगदी वादळाची दिशा बदलली किंवा खूप काही वातावरण बदललंय अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळू शकतात सोशल मीडियामध्ये, परंतु त्यासाठी फार घाबरून जाण्याची गरज नाही. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, Fengal चक्रीवादळाचा महाराष्ट्रात कोणताही परिणाम होणार नाही, परंतु त्यानंतर जे काही त्याचा थो थोडा अंश शिल्लक राहतो कमी दाबाच्या स्वरूपामध्ये, तो बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणम मार्गे भूभागावर सरकण्याची शक्यता आहे आणि मग त्याचा परिणाम एक आठवडाभर साधारणपणे राहणार आहे. मात्र हे चक्रीवादळाचा प्रभाव नसून हा एक हलका कमी दाब आहे. आपण जर एकत्रित अंदाज बघितला आणि संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रात आठवडाभर पाऊस असल्यामुळे हा एकत्रित अंदाजामध्ये या पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यात पडण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण जर मुंबई, पालघर आणि नंदुरबारचा काही भाग सोडला तर इतर सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाचं वातावरण, काही ठिकाणी हलकी गारपीट देखील होऊ शकते. आता त्या ठिकाणी कसं वातावरण तयार होतं यावर या सर्व बाबी अवलंबून असणार आहेत, परंतु फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती इथे नाही आहे. त्या पिकांना भरणीचा पाऊस होणार आहे, त्यामुळे फार घाबरायची गरज नाही आहे. फार नुकसानकारक असं काही होणार नाही. जी पिकं काढायला आलीत, म्हणजे कांदे काढायला आले असतील, तूर कुठे काढायला आली असेल तर मात्र थोडं नुकसान होण्याची शक्यता आहे. गारपीट मात्र फार प्रभावी नाही, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही.
साधारणपणे आपण बघतो की हे पावसाळी वातावरण हे तीस तारखेला थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण करेल. तीस तारखेला रात्री थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु पाऊस नाही आहे. एक तारखेला पावसाच्या स्वरूपात महाराष्ट्रात फार काही वातावरण तयार होईल असं वाटत नाही. मात्र दोन तारखेपासून पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रामध्ये निर्माण होतील. ठिकठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात देखील होणार आहे. फार मोठा पाऊस नाही हे मी यापूर्वी सांगितलेलं आहे. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढग निर्माण होणार आहे, त्यामुळे काही भागात या पावसाचा प्रभाव पडणं साहजिक आहे. मी सातत्याने सांगायचा प्रयत्न करतोय की फार मोठा पाऊस नाही आहे, त्यामुळे फार घाबरून जाऊ नका. हे पावसाळी वातावरण जरी काही ठिकाणी पाऊस झाला तरी तो केवळ भरणीचा पाऊस आहे. आणि मी आपल्याला हेही सांगेल की पाच तारखेला थोडी गारपीट ही यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड आणि लातूरच्या दरम्यान असू शकते असा एक प्राथमिक अंदाज बरेच मॉडेल देत आहेत. परंतु हे वातावरण सारखं बदलत आहे, त्यामुळे आपण बघूयात. आपण बघतो की बीड, लातूर आणि सोलापूर, धाराशिव, सांगलीपर्यंत किंवा सातारा पूर्व भागामध्ये देखील पाच तारखेला प्रभावी असं पावसाळी वातावरण राहू शकतं. त्यानंतर आपण बघतो की मालेगाव, जळगाव, धुळे, अहिल्यानगर, जालना, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड किंवा सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात देखील पाच तारखेला रात्री पावसाळी वातावरण आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाळी परिस्थिती सहा तारखेला असणार आहे. सहा तारखेला थोडं विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस होऊ शकतो असा आजचा अंदाज आहे. हे वातावरण सात आठ तारखेपर्यंत आहे, त्यामुळे भाग बदलत थोडा थोडा पाऊस काही भागात होईल, कारण हे पांढरे ढग जरी दिसत असले तरी यातून पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठिकठिकाणी हा पाऊस होईल, सर्व भागात हा पाऊस होणार नाही. मात्र हे वातावरण आठ तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. आपण बघतो की त्याचं प्रमाण जरी कमी झालं तरी आठ तारखेपर्यंत हे वातावरण महाराष्ट्रात राहील असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.